खोडाई माता यात्रेमुळे मुलांच्या चेहऱ्यावर फुलविले हास्य. लायन्सने दिला तीनशे मुलांना यात्रेचा आनंद. नंदुरबार येथील लायन्स क्लब अनेक वर्षापासून नाजूक आर्थिक परिस्थिती, दुर्गम भाग इत्यादी कारणांमुळे यात्रेपासून दूर राहणाऱ्या मुलांना खुशिया बाटो कार्यक्रमाअंतर्गत आनंद देत असतो. यंदाच्या वर्षी सेवा भारती अंतर्गत अभ्यास करणाऱ्या आणि मूक बधीर विद्यार्थ्यांना श्री खोडाई माता यात्रेत आणले गेले. त्यांना प्रत्येक राईड, टोरा टोरा, मोठी पालखी, शिपचा आनंद घेऊ देण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना पावभाजी, मंचुरियन, मिष्टान्न, आईस्क्रीम देऊन सुरक्षित पोहोचवण्यात आले. या अनपेक्षित आनंदामुळे मुले अत्यंत खुश झाले. या कार्यक्रमासाठी लायन्स क्लब सदस्यांनी आर्थिक योगदान देत शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. या प्रसंगी Lions zone chairman Satish Chaudhari, G S T coordinator Supriya Kotwal यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमनला समीर शहा, संदीप गुरुबक्षणी होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लायन्स क्लब अध्यक्ष डॉक्टर शिरीष शिंदे, सचिव दिनेश वाडेकर, ट्रेझरर डॉक्टर चेतन बच्छाव आणि सर्व लायन्स बंधू यांनी परिश्रम घेतले. या प्रोजेक्टला फेमिनी क्लब नंदुरबार अध्यक्षा रंजना बोरसे, सचिव सारिका जमादार, ट्रेझरर सुरेखा वळवी तसेच लायन्स परिवाराने सहकार्य केले. लायन्स क्लब नंदुरबारमधील सर्व सदस्य उपस्थित होते आणि सर्वांनी या प्रोजेक्टला हातभार लावून सहकार्य केले.
नंदुरबार शहरात आज सेवा भारती देवगिरी आणि लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्री निमित्ताने सेवा वस्तीतल्या जवळपास अडीचशे मुलांसाठी आम्ही आज अ, इथले झुले, राईड्स, खोडाई माताची यात्रेवर घेऊन आलो आहोत आणि त्यांचं भोजन, सहभोजन सर्वजण करत आहोत. यातून समरसता, एकरूपता, या देशाचा असलेला विचार यातून सर्वांसमोर यावा, हाच एक प्रयत्न आहे.
नवरात्र निमित्त लायन्स क्लब नंदुरबार आणि लायन्स परिवारातर्फे दरवर्षी आम्ही खुशिया बाटो हा प्रोजेक्ट गरजू विद्यार्थ्यांसाठी हा दरवर्षी घेत असतो. गेल्या चौदा वर्षापासून आम्ही हा प्रोजेक्ट घेत आहे. या प्रोजेक्टमध्ये जे गरजू विद्यार्थी असतात, असे शहरातले तसेच खेड्यावरचे काही विद्यार्थी असतात, या विद्यार्थ्यांना आम्ही नवरात्र या खोडाई मातेच्या यात्रेमध्ये ज्या पालखी, झुला वगैरे आलेले असतात, या सर्व राईड्समध्ये आम्ही या विद्यार्थ्यांना बसून फिरत असतो. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी अ, पावभाजी, मंचुरियन, आईस्क्रीम आणि गोड पदार्थ असं त्यांना स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद देत असतो.